आज दिनांक 17/4/2025 रोजी प्रत्येक वर्षाप्रमाणे बोदवड नगरपंचायत येथे नगरपालिकेच्या एकूण उत्पन्नाच्या 5% निधी हा दिव्यांग कल्याण निधी म्हणून सन 2025-26 यावर्षी 260 लाभार्थ्यांना प्रतिलाभार्थी रक्कम एकूण 3500 प्रमाणे सर्व लाभार्थ्यांना 8,96,000 रुपये इतकी रक्कम वाटप करण्यात आली. या निधीचा पाठपुरावा राष्ट्रीय दिव्यांग पार्टी सतत करत असते. नगरपंचायतच्या या निर्णयामुळे दिव्यांग लोकांनी आभार व्यक्त केले आहे. यावेळेस बोदवड नगरपंचायतचे नगराध्यक्ष आनंददादा पाटील, मुख्याधिकारी गजाननजी तायडे, बांधकाम विभाग सभापती विजय शेठजी बडगुजर, सर्व नगरसेवक तसेच राष्ट्रीय दिव्यांग पार्टीचे महाराष्ट्र अध्यक्ष धनराजभाऊ गायकवाड, शहर अध्यक्ष श्यामलाल लुंड, जनसंपर्क प्रमुख भगवान सूर्यवंशी, किशोर बडगुजर, ललिता मराठे, छायाताई तायडे व सर्व दिव्यांग बांधव उपस्थित होते.